यानंतर मी विनंती करणार आहे सिद्धी ढोके या माझ्या बहिणीला. खरं तर माध्यमामध्ये अनेक वर्ष असलेली, मास मीडियापासून शिक्षण घेतलेली, मास मीडियामध्ये फिलॉसॉफरची विद्यार्थिनी आणि वृत्तसंस्थेमध्ये काम केलेली, जवळजवळ वीसहून अधिक वर्षाचा अनुभव असलेली, टी व्हीच्या पडद्यावर अनेक वेळा आपण कदाचित त्यांना पाहिलं असेल. तर आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या इकडे आलेल्या आहेत, त्याचा एक आनंद मला आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये बहिणाबाईपासून आतापर्यंत सगळा जो कवितेचा उत्सव आहे तो कवितेचा उत्सव मला सिद्धीच्या रूपानं आता तुमच्यापुढे प्रकट होईल असं वाटतंय. सिद्धीसाठी फक्त इतकंच मी सांगतो, आमच्या शांताबाई जेव्हा कविता येते काय कशी येते असं सांगायचं, काय गोड सांगायच्या कविता येते, त्या म्हणायच्या की सांज उन्हाच्या चार पाकळ्या उतरून खाली आल्या आणि लखलखणारे क्षितिजच अवघे मला देऊन गेल्या, निळा सावळा इवला तुकडा उतरून ये मजसाठी आणि आभाळाचं ते पदरी झेलून बांधेले मी गाठी, पुनव अवस काळोख चांदणे जुळते एका मेळी आणि सृष्टीसंगी अशी चालते माझी खेळी मेळी, सारे सामावून मजमध्ये साऱ्यातून मी शिरते आणि असेच काही काही वेचत झोळी माझी भरते, असेच काही काही वेचत झोळी माझी भरते. तर अशी झोळी भरलेली घेऊन सिद्धी ढोके आपल्या समोर आहेत आणि त्या आपल्यासाठी काय ऐकवतात याची एक उत्सुकता आहे. पण जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया सिद्धी मॅडम.
धन्यवाद. जसं मघाशी सर म्हणाले की सगळ्या भावांमध्ये एक लाडकी बहीण आहे. जेव्हा या कार्यक्रमाचं आमंत्रण आलं तेव्हा एक लक्षात आलं की अच्छा, या सगळ्या कवींमध्ये मी एकच कवयित्री आहे. तसं बघायला गेलं तर तुम्ही माझं चुकलं तर सांगा, कवयित्री हा शब्द फार वापरलाच जात नाही, कवी म्हटलं जातं. त्याच्यात एक अजून असतं ना की जेवढे कवी आहेत हे सगळे पुरुष आहेत, पण कविता स्त्रियांवर लिहितात. आताही ज्या कविता झाल्या आईवर होते, लेकीवर होते, पत्नीवर होते, मैत्रिणीवर होते, पुरुषांवर कविता नाही होतो, फार कमी होतात. ही सादर करायची की नाही हा प्रश्न होता, पण इथे पहिल्या दोन कविता ऐकल्या, आईवर झाली, लेकीवर झाली, म्हटलं एक कविता त्याच्यावर होऊन जाऊ द्या. तो तो राकट हवा, दांडगा, उंच पुरा, देखणा, लेचापेचा मेंगळटसा तो तो वाटत नाही, त्याने त्याच्यासारखंच असायला हवं, कारण तो आहे खास काही. तो हवा रुबाबदार, शूर, कर्तृत्ववान, मिळमिळीतपणा भित्रेपणा त्याच्यात असूच शकत नाही. घाबरतो तो तो कसला, कारण तो आहे खास काही.
तो खांदा आहे आधाराचा, कणा आहे संपूर्ण घराचा. खचून जाणं, गळून जाणं हे त्याला शक्यच नाही. अश्रू ढाळेल तो तो कसला, कारण तो आहे खास काही. तो तोच असतो, मग त्याचं वय काहीही असो. जबाबदारीचं ओझं त्याच्याच माथी, मग त्याचा खांदा कितीही कमकुवत असो. पण त्यानं तक्रार करायची नाही, ओझं वाहत राहायचं. रडणं म्हणजे नामुष्की, त्यानं हसत पुढे जायचं. त्याच्या भावनांचा आवेग त्याने आवरायचा, कारण तिच्यासारखा तो चंचल नाही. तो खंबीर आहे, कणखर आहे, कारण तो आहे खास काही. त्याच्याकडे मन आहे हेच आपण विसरतो. थोडे अश्रू गाळले म्हणून तो त्याचं तो पण कुठे गमवतो. दायित्वपणा दायित्व पार पाडताना त्याचा अल्लडपणा दबला जातो आणि तो आणि तीच्या तुलनेत कधी कधी तो देखील होरपळला जातो. पण त्याचं हे सांगणं सहसा कोणाला पटत नाही, कारण तो तो आहे आणि तो आहे खास काही. धन्यवाद. इथे माझ्यासोबत सगळे बसलेले खूप ज्येष्ठ कवी आहे, म्हणजे मी तर आभार मानेन तुमचे की यांच्यासोबत मला कविता सादर करायची संधी देते. एक प्रकारे मी म्हणेन की आजच्या युगाचं थोडंसं प्रतिनिधित्व करते इथे, आणि आजच्या काळात आजच्या पिढीला जाणवणारा सगळ्यात मोठा आजार म्हणेन मी तो म्हणजे एकटेपणा. एकटेपणाला आजार एवढ्यासाठीच म्हणते कारण आपण हे मान्यच करत नाही की आपण एकटे पडत चाललोय. आणि त्याच एकटेपणावर लिहिलेली ही कविता आहे. बोलायचंय का काही तुला? मी आहे ना ऐकायला. हे दोनच शब्द पुरेसे असतात एखाद्याच्या मनाचा ठाव घ्यायला. आपुलकीची एक हाक पुरेशी असते निराशेच्या मान वाटेवरून मागे फिरायला. आधाराचा एक खांदा पुरेसा असतो डोकं ठेवून ठसाठसा रडायला. पण हाक आणि खांदा तर सोडा, आजकाल नजरेतही प्रेम दिसत नाही. कामाशिवाय आजकाल कोणी हालवालही पुसत नाही. अहो इथे वेळच नाही कोणाला स्वतःशी सुद्धा बोलायला, मग कसं जाईल कोणी दुसऱ्याचं दुःख विचारायला. अस्पष्टच्या ध्येयामागे जो तो पळतोय, कशासाठी पळायचं हेच माहित नाही. एकटंच पळायचंय स्वतःच लावलेल्या शर्यतीत, सोबतीला कोणाचीच गरज नाही. पळता पळता इतके पुढे येतो की मग परतीचा रस्ताच अंधुक होतो. जेव्हा मागे कोणीच दिसत नाही ना, तेव्हा एकटेपणा हवी होतो.
जाणवायला लागतं मोल तेव्हा सोबत कोणीतरी असण्याचं. दुःख सगळ्यात मोठं आहे एकटं रडत बसण्याचं. तुम्ही कोपऱ्यात रडत बसलेले आहात पण कोणालाच दिसत नाही. जो तो आपल्या शर्यतीत, त्यांना थांबायला उसंत नाही. आपलेच शब्द तेव्हा आपल्याच कानांपर्यंत पोहोचत नाहीत. इतरांशी बोलणं केव्हाच बंद केलेलं असतं. आता स्वतःशी काय बोलावं हे देखील सुचत नाही. मग आजूबाजूला कितीही आलबेल असलं तरी आत फक्त गडद अंधार दाटतो. विचारांच्या डोहात जीवनाचा प्रवास अखेर तिथेच संपतो. मग हळहळ, दुःख, हजार प्रश्न. सर्व तर चांगलं चाललेलं, मग असं का झालं? तेव्हा गेला होतात का त्याचं मन विचारायला? कधी गेला होतात का त्याच्या मनातलं ऐकायला? त्रास, नैराश्य, दुःख ह्यापेक्षाही एकटेपणा फार भयंकर असतो. तोच एकटेपणा जीवघेणा ठरतो जीवनाच्या नाजूक वळणावर. मनात कोणाच्या काय चाललंय ना हे आजकाल चेहऱ्यावरून कळत नाही. प्रश्न आपण विचारल्याखेरीज समोरचा माणूस काहीच बोलत नाही. बोला आपल्या माणसांशी, जाणून घ्या काय चाललंय त्यांच्या मनातलं. विचारा त्यांना काय खुपतंय, शल्य आहे नेमकं कसलं. फक्त ऐकणारा कान द्या आणि सोबतीचा हात. फक्त ऐकणारा कान द्या आणि सोबतीचा हात. मनापासून फक्त एवढंच म्हणा, मी देईल तुझी साथ. धन्यवाद.
मनापासून फक्त इतकंच म्हणा, मी देईन तुला साथ. या सगळ्या एका गोष्टीच्या भोवती असलेली ही सगळी कविता आणि एका बाईचं सांगणं आपण सिद्धीच्या तोंडून ऐकलं. मला वाटतं एक एकच कवयित्री असल्यामुळे त्यांनी कवयित्रींच्या वतीनं सगळं बोलून घेतलं एकदम पटकन, असं मला वाटतं. असं एकदा जोरदार टाळ्या सिद्धीसाठी होत्या.